नमस्कार. N M M S परीक्षा मार्गदर्शन इयत्ता आठवी शालेय क्षमता चाचणी म्हणजेच सॅट या पेपरमधील सामान्य विज्ञान या विषयाचे मार्गदर्शन करणारी मालिका आपण पाहत आहात. या मालिकेत पाठ्यपुस्तकामधील विविध आकृत्या संदर्भात कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातील याची माहिती घेऊया. या भागामध्ये तिसरे प्रकरण बल व दाब या प्रकरणामधील आकृत्या संदर्भात कोणते प्रश्न विचारले जातील याची माहिती घेऊया. प्रश्न पहिला आहे, आकृतीमध्ये दर्शवलेल्या क्रिया ह्या विशिष्ट बलामुळे घडून येतात. संपर्क बलामुळे घडून येणाऱ्या आकृतीचा योग्य पर्याय क्रमांक लिहा. पर्याय आहेत एक ए, दुसरा पर्याय बी, तिसरा पर्याय सी की चौथा पर्याय डी. म्हणजे आपल्याला या चारही आकृत्यांचं निरीक्षण करावायचं आहे. पहिल्या आकृतीमध्ये टाचण्या चुंबकाला चिकटलेल्या आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये फुटबॉलला पायाने लात मारलेली आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये कागदाचे कपटे कंगव्याकडे आकर्षले झालेले आहेत, तर चौथ्या आकृतीमध्ये झाडावरील फळ खाली पडलेले आहे. आपल्याला विचार करायचा आहे संपर्क बलामुळे कोणती क्रिया घडलेली आहे. उत्तर आहे आकृती बी म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, कारण फुटबॉलला पायाचा स्पर्श झाल्याशिवाय फुटबॉल वेगाने पुढे जाणार नाही, म्हणून या ठिकाणी संपर्क बलामुळे ही क्रिया घडून आलेली आहे. प्रश्न दुसरा, आकृतीमधील ए आणि बी या दोन बाटल्यामध्ये आकर्षण होण्यासाठी बाटलीवर चुंबक पट्ट्या कोणत्या प्रकारे ठेवाव्यात? या ठिकाणी आपल्याला बाटलीवर दोन चुंबक पट्ट्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत की या दोन बाटल्यामध्ये आकर्षण घडून येईल. पर्याय पहिला, ए बाटलीवरील चुंबकाचा एन ध्रुव आणि बी बाटलीवरील चुंबकाचा एन ध्रुव समोरासमोर असावेत. एन ध्रुव म्हणजे चुंबकाचे उत्तर ध्रुव. दुसरा पर्याय, ए बाटलीवरील चुंबकाचा एन ध्रुव आणि बी बाटलीवरील चुंबकाचा एस ध्रुव समोरासमोर असावेत. तिसरा पर्याय, ए बाटलीवरील चुंबकाचा एस ध्रुव आणि बी बाटलीवरील चुंबकाचा एस ध्रुव समोरासमोर असावेत. आणि चौथा पर्याय आहे, ए बाटली आणि बी बाटलीवरील चुंबक उभ्या स्थितीत ठेवावेत.
आपल्याला या पर्यायामधून योग्य पर्याय निवडायचा आहे. या दोन चुंबक पट्ट्या बाटलीवर अशा पद्धतीने बसवायच्या आहेत की बाटल्या एकमेकाकडे आकर्षल्या जातील. पर्याय क्रमांक आहे दुसरा, कारण कारण चुंबकाचा गुणधर्म आपल्याला माहित आहे, विजातीय ध्रुवामध्ये आकर्षण होते. प्रश्न तिसरा, आकृतीमधील ए आणि बी या दोन पारड्यावर समान गुरुत्व बल केव्हा प्रयुक्त होईल? पर्याय आहेत ए पारड्यात पन्नास ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ आणि बी पारड्यात वीस ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ. दुसरा पर्याय आहे ए पारड्यात पन्नास ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ आणि बी पारड्यात शून्य पॉईंट शून्य पाच किलोग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ. तिसरा पर्याय आहे ए पारड्यात दोनशे ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ आणि बी पारड्यात शून्य पॉईंट शून्य दोन शून्य शून्य किलोग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ. आणि चौथा पर्याय आहे ए पारड्यात पन्नास किलोग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ आणि बी पारड्यात वीस किलोग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ. आपल्याला या चार पर्यायांचा विचार केला असता आपल्याला असं दिसून येतं, वस्तुमानाची जी एकक आहेत त्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागेल. हा तुम्ही विचार करा आणि योग्य पर्याय निवडा. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, ए पारड्यात पन्नास ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ आणि बी पारड्यात शून्य पॉईंट शून्य पाच किलोग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ. कारण या ठिकाणी पाच शतांश किलोग्रॅम म्हणजेच पन्नास ग्रॅम. जेव्हा दोन्ही पारड्यामध्ये समान वस्तुमानाचे पदार्थ असतील त्यावेळेला या दोन्ही पारड्यावर समान गुरुत्वबल क्रिया करेल. प्रश्न चौथा, आकृतीमधील बाटलीच्या नळीला फुगा बांधून हळूहळू पाणी भरले तेव्हा फुगा फुगलेला दिसतो, कारण? पर्याय आहेत बाटलीतील हवा फुग्यात गेली, हवेच्या दाबामुळे फुगा फुगला. दुसरा पर्याय, बाटलीमधील पाण्याचा दाब फुग्यावर पडल्यामुळे फुगा फुगला. तिसरा पर्याय, बाटलीच्या फक्त तळाकडील पाण्याचा दाब फुग्यावर पडल्यामुळे. आणि चौथा पर्याय, बाटलीच्या बाहेरील पृष्ठभागावर वातावरणीय दाब कमी असल्यामुळे. आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. पर्यायांचा विचार करा आणि योग्य पर्याय तुम्ही निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बाटलीमधील पाण्याचा दाब फुग्यावर पडल्यामुळे फुगा फुगलेला आहे. प्रश्न पाचवा, आकृत्यामध्ये चार बाटल्या आहेत आणि या बाटलींच्या छिद्रामधून पडणाऱ्या पाण्याची स्थिती दर्शवली आहे.
आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या योग्य आकृतींचा क्रमांक सांगायचा आहे. ए, बी, सी आणि डी या चार बाटल्यामधून बाहेर पडणारं पाणी यांचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. ए बाटलीमधून पडणारं पाणी योग्य आहे की बी बाटलीमधून पडणारं पाणी योग्य आहे की सी बाटलीमधून पडणारं पाणी योग्य आहे की डी बाटलीमधून पडणारं पाणी योग्य आहे, याचं निरीक्षण करा. तर आहे आकृती बी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हा योग्य आहे. आपल्याला माहित आहे बाटलीमधील पाण्याचा हा दाब तळाला सर्वात जास्त असतो, त्याचबरोबर वरच्या बाजूला हा कमीत कमी असतो. त्यामुळे वरच्या छिद्रातून पडणारं पाणी हे जवळ पडेल, तर खालच्या छिद्रातून पडणारं पाणी हे जास्त लांब पडेल, तर मधल्या छिद्रातून पडणारं पाणी या दोन्हीच्या दरम्यान पडेल. प्रश्न सहावा, आकृती ए आणि बी यांचे निरीक्षण करा. आकृती बी मधील फळीवर जास्तीत जास्त दाब निर्माण होण्याचे प्रमुख कारण कोणते? यासाठी पर्याय आहेत. पहिला पर्याय, पुस्तकाने फळीच्या जास्त पृष्ठभागावर जादा बल प्रयुक्त केले. दुसरा पर्याय, पुस्तकाने फळीच्या कमीत कमी पृष्ठभागावर कमीत कमी बल प्रयुक्त केले, पुस्तके एकमेकावर ठेवल्यामुळे. आणि चौथा पर्याय आहे, पुस्तकाने फळीच्या कमीत कमी पृष्ठभागावर जास्तीत जास्त बल प्रयुक्त केले. आपल्याला ह्या आकृतींचं निरीक्षण करायचं आहे आणि बी आकृतीमधील फळीची स्थिती अशी का झाली असेल, म्हणजेच या फळीवर जास्त दाब का निर्माण झाला असेल, याचं उत्तर या चार पर्यायामधून शोधायचं आहे. तर आहे पर्याय क्रमांक चार, पुस्तकाने फळीच्या कमीत कमी पृष्ठभागावर जास्तीत जास्त बल प्रयुक्त केले आहे. प्रश्न सातवा, आकृतीमधील बी ही बाटली पाण्यात पूर्णपणे बुडालेल्या स्थितीत असण्याचे खालीलपैकी योग्य कारण कोणते? आपल्याला या बाटल्यांचं निरीक्षण करावं लागेल. यापैकी बी बाटली ही पाण्यात बुडालेल्या अवस्थेमध्ये आहे. पर्याय क्रमांक आहे बाटलीवर क्रिया करणारे गुरुत्व बल आणि बाटलीवर प्रयुक्त करणारे प्लावक बल यांच्या बेरजेमुळे. बाटलीवर क्रिया करणारे गुरुत्व बल हे प्लावक बलापेक्षा कमी आहे. बाटलीवर क्रिया करणारे गुरुत्व बल आणि प्लावक बल हे दोन्ही समान आहेत. चौथा पर्याय आहे बाटलीवर क्रिया करणारे गुरुत्व बल हे प्लावक बलापेक्षा जास्त आहे. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, गुरुत्व बल आणि प्लावक बल हे दोन्ही समान आहेत, त्यामुळे बाटली पाण्यात बुडालेल्या अवस्थेत तरंगत आहे. प्रश्न आठवा, आकृती ए आणि बी यांची तुलना करता आकृती बी मधील हातात धरलेल्या रबराची लांबी कमी का झाली असेल? योग्य उत्तराचा क्रमांक लिहा.
पर्याय आहेत, हवेत दगडाचे वजन कमी असते. दुसरा पर्याय, हवेतील दगडावर जास्त गुरुत्व बल क्रिया करते. तिसरा पर्याय, पाण्यातील दगडावर प्लावक बल वरच्या दिशेने कार्य करते. आणि चौथा पर्याय, पाण्यातील दगडावर प्लावक बल खालच्या दिशेने कार्य करते. भांड्यामध्ये पाणी नाही आणि बी आकृतीतील भांड्यामध्ये पाणी आहे हा विचार करून आपल्याला योग्य पर्याय शोधावा लागेल. पर्याय क्रमांक तिसरा हे त्याचं उत्तर आहे. कारण ज्यावेळी वस्तू पाण्यामध्ये बुडालेल्या स्थितीत असते त्यावेळी तिच्यावर वरच्या दिशेने कार्य करणारा प्लावक बल क्रिया करत असतं. अशा रीतीने या भागामध्ये आपण आठ प्रश्नांची माहिती घेतलेली आहे. हे प्रश्न तुम्हाला नक्कीच विचार करायला लावत असतील असे मी आशा करतो. धन्यवाद. यापुढील आणखीन भागांची माहिती घेण्यासाठी या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.